मित्रांनो, वागेश्वरी घाटावरील तुम्हाला क्षणचित्रे दाखवत आहे.
घाटाच्या तळाशी कुठे गडबड गोंधळ करू नका.
मित्रांनो, घाटावर लहान मोठी
चला, पुढच्या गाड्या सज्ज आहे का? ही गाडी गेल्यानंतर पुढची गाडी सज्ज आहे का?
धावणारी अनेक नामावंत नामवंत खोंड आले आहेत.
या ठिकाणी कान्हेनगरीचे उद्योगपती ऋषी सातकर, ऋषी आपण उपस्थित, आपल्या मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
तरी आपण पाहतात वागेश्वरी bailgada sharyat घाट.
बबलू शेठ आगरणे, सर्वजण उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मला हा डोकून गेल्यानंतर कोणत्याही सज्ज आहे. धन्यवाद. चला, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस.
मित्रांनो, आपण सुरेश शेठ गायकवाड यांचा संजा पाहत आहात. फायनल सम्राट सुरेश शेठ गायकवाड यांचा संजा. मित्रांनो, क्रांतीबरोबर रावण विष्णू ठाकर यांचा रावण पाहणार आहे. ते तुम्हाला विष्णू ठाकर यांचा रावण दाखवतो. मित्रांनो, आपण बंडाभाऊ पडवळ यांचा क्रांती पाहत आहात. तरी आपण बंडाभाऊ पडवळ यांचा क्रांती दाखवतो.
हे घ्या, आपले किती रे?
घड्याळ रिसेट करा वरून.
मित्रांनो, मावळ तालुक्यातील भाजे गावातील ओवाळ यांचा हा गावठी खोंड प्रत्येक घाटावर धावताना तुम्हाला दिसेल. आत्तापर्यंत मावळ तालुक्यात दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस रोजी जिथे जिथे घाट झाले तिथं घाटावर गुलालाचा मानकरी ठरलेला हा गावठी खोंड तुम्हाला दाखवतोय. तरी तुम्ही आता ह्याचा थोड्याच वेळात पळ बघू शकता. तुम्हाला ओव्हाळ यांचा हा गावठी रॉकेट कसा धावतो हे दाखवतो.
पडलाय बैल, बैल पडलाय.
दत्तात्रय वायकर, मुकेश शेठ कडे
दिलीप शेठ उंबरकर यांचा फायटर तुम्हाला दाखवत आहे.
वायकरकडे आले,
माननीय श्री दिलीप शेठ उंबरकर यांचा फायटर.
अभिषेक काळे सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत. त्याचप्रमाणे या ठिकाणी दगड तालुक्यातील पारवेर नगरीच्या ज्येष्ठ गाडा मालकाने पुणे जिल्ह्यातील भैरव सम्राट.
नमस्कार मित्रांनो, बैल कोणाचा आहे?
डॉक्टर विठ्ठल वाघमोडे, झंजेवाडी, माळशिरस.
माळशिरसचा बैल आहे. एवढ्या लांबून तुम्ही आलात. बैलाचं नाव बैलाचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. अच्छा, याच्या जोडीला कोण पाहणार आहे?
जोडीला अंकुश ठोंबऱ्याचा हरण्या.
अठरा सेकंद, अठरा.
एक मिनिट मित्रांनो, मी तुम्हाला घाटावरचे नामांकित बैल दाखवतो.
काका बाजूला.
सगळ्यांना घेऊ ना.
या ठिकाणी रायगड जिल्ह्यातील नवगड खंबाळकर औंढाण्याचं मध्ये भैरव सम्राट खेळते.
शंभर गाडी मालकांना विनंती करायचं.
हॅलो,
पप्पूदादा वायकर उपस्थित,
कोणी बैल गरम करू नका तिकडे, लागला बैलाची बैल गरम करू नका.
अभिनंदन.
या ठिकाणी पुणे जिल्हा नियोजन समितीच्या सदस्याने पशुसंवर्धन खात्याचे सभापती, वडगाव नगरीचे माजी सरपंच, पुणे जिल्ह्यातील हिंद केसरी फायनल सम्राट पैलवान बाबुराव शेठ आबाजी वायकर यांचा त्यांच्या पुतण्या पप्पू शेठ वायकर, सुरेश शेठ वायकर.
मित्रांनो, आपण पाहत आहात
एकवीस सेकंद.
पब्लिक किंग माऊली.
शिंदे.
मित्रांनो, किवळे मावळ येथील सरदार तुम्ही पाहत आहात. हा पहिल्यांदाच आपल्या छकडी घाटावर आला आहे. सरदार जास्तीत जास्त घाटाला पळतो, तरी आपण पाहत आहात किवळे येथील सरदार.
मित्रांनो, घाटावर जाण्यासाठी दबंग आणि सागर सज्ज झालाय. किवळे मावळ येथील दबंग आणि सागर.
काय लाईव्ह आहे?
लाईव्ह नाही.
रे.
हॅलो.
वरचा टाकेवाला.
ए, किती नंबरला आहे?
सागर शिरकारावर.
मित्रांनो, आपण पाहत आहात एम जी फोर सिक्स लक्ष्या. मित्रांनो, लक्ष्या धावण्यासाठी सज्ज झाला आहे.
पाठीमागे दत्ता शेठ आणि बंडाभाऊ पडवळ जुगलबंदी सज्ज.
हे आपण पाहत आहात पब्लिक किंग लक्ष्या.
धन्यवाद.